नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे की जानकीला खूप वाईट वाटत असतं. ती ऋषिकेशला म्हणते की मला सौमित्र भाऊजींची खूप काळजी वाटते, कुठे असतील बिचारे, काय करत असतील आणि काय खात असतील. त्यावरती आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, तू कशाला सौमित्राची काळजी करते, त्याला आहे का आपली पर्वा? त्यांनी तर आतापर्यंत मस्तपैकी त्या अवंतिकाबरोबर लग्न केलं असेल आणि सुखाचा संसारही सुरू केला असेल, त्याला वाटते का आपली काळजी, आणि तू त्याची काळजी करत बसते. तरीही जानकी त्याची काळजीच करत असते. तर इकडे सोम ऐश्वर्याला कोणाचा तरी फोन येतो आणि मग ती म्हणते ठीक आहे, आणि मग ती लगेच फोन ठेवल्यावरती इथे सयाजीरावला म्हणते की डॅडा आत्ताच्या आत्ता आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, आणि ऐश्वर्या खूप खुश असते हे सर्व सांगत असताना. त्यानंतर ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघंजणं एका ठिकाणी येतात. तिथे एक गोडाऊन असतं आणि तिकडे एका खोलीचं दार बंद असतं, तिथे येतात आणि मग तिची माणसं ती खोली उघडतात. आता सयाजी आणि ऐश्वर्या त्या खोलीच्या आतमध्ये जातात. तर तिकडे त्या गोडाऊनमध्ये खूप सारे धान्य वगैरे असं ठेवलेलं असतं आणि तिकडेच एका व्यक्तीला बांधून ठेवलेलं असतं. आता ऐश्वर्या त्याच्यासमोर जाऊन उभी राहते, मात्र सयाजी हे सगळं बघून अवाकच होतो. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.